नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील महामार्गालगत असलेली ग्रुप ग्रामपंचायत वाकसईमध्ये अनागोंदी कारभार झाल्याबाबत मावळ पंचायत समितीला अनेक निवेदनं दिलेली आहेत. तर प्रत्यक्षात या ठिकाणी निवेदन देणारे प्रतीक देसाई आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतोय की या वाकसई ग्रामपंचायत हद्दीमध्ये मागासवर्ग निधीमधनं समाज मंदिर बांधण्यात आलं, पण त्या समाज मंदिराचा लोकार्पण करण्यात आलेला नाही किंवा समाज मंदिराला रस्ता नाही. त्याचबरोबर या ठिकाणी असे अनेक प्रश्न आहेत, हे प्रश्न आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की जो 15% जो मागासवर्गीय निधी आहे त्या निधीचा खर्च केलेला नाही. तर प्रत्यक्षात या ठिकाणी ज्यांनी अनेक निवेदनं दिलेले आहेत ते आहेत. काय सांगाल, काय नाव?
नमस्कार, मी प्रतीक सुरेश देसाई, राहणार वाकसई ग्रामपंचायत. गेली 5 वर्ष आम्ही निवेदन देतोय, विनंती अर्ज करतोय की आमचा अनुसूचित जमातीचा निधी का वापरला नाही. गेली 15 ते 20 वर्ष झाले हा निधी आमचा वापरण्यात आलेला नाही आहे. त्यासाठी आम्ही BDOंना विनंतीपूर्वक अर्ज केलेले आहेत, तसे ग्रामपंचायतला देखील केलेले आहेत, तरी आमची आजपर्यंत काही त्यांनी दखल घेतलेली नाही. तसेच आमचं समाज मंदिर गेली 24 ते 25 वर्षापूर्वी समाज कल्याण निधीमधून बनवण्यात आलं होतं, पण त्याचा लोकार्पण सोहळा पण झाला नाही आणि आज ते जीर्ण अवस्थेत आहे. त्याला जायला यायला पण रस्ता नाही, पूर्ण धूळखात पडलेले आहे. तसेच वाकसईमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, आज त्या प्राथमिक आरोग्य केंद्राची पण अवस्था तशीच आहे आणि तिथे आज डॉक्टर नाही किंवा नर्स नाही, विकासासाठी असं काहीच तिथे हे नाही.
तर जे आरोग्याचं उपकेंद्र आहे ते त्या ठिकाणी मनुष्यबळ नाही आहे, त्यामुळं तिथल्या ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्याच्या सुविधा भेटत नाहीत. त्याचबरोबर या ठिकाणी असणारं जे समाज मंदिर आहे ते लोकार्पण न केल्यामुळं धुळखात पडलेलं आहे आणि मागासवर्ग निधी जो आहे 15% गेल्या अनेक वर्षापासून खर्च केला नाही. या संदर्भात मावळचे BDO यांना वारंवार निवेदनं वगैरे देण्यात आलेले आहेत, पण अद्यापही या निवेदनावर काही कारवाई झालेली नाही. मग विस्तार अधिकारी असन, आता हे जे समाज मंदिर आहे हे पूर्ण धुळखात आणि जंगली गवताचा विळखा पडलेला आहे. तर अशा पद्धतीनं या युवकाकडनं मागणी आहे, पण या मागणीला केराची टोपली दाखवली जाते. तर बघूयात की वाकसई ग्रामपंचायत हद्दीमध्ये हे जे काही वास्तू आहेत जनतेच्या पैशातनं उभारलेल्या, त्या वास्तूचा उपयोग जनतेला होत नाही. प्रतीक देसाई आहेत, वारंवार या ठिकाणी अर्ज विनंत्या वगैरे करतात, पण अद्यापही या प्रश्नाकडे कुणी लक्ष देत नसल्याने त्यांनी या ठिकाणी मावळ पंचायत समितीवर धाव घेतलेली. तर बघूयात की ग्रामपंचायत आणि मावळ पंचायत समिती या प्रश्नावर काय भूमिका घेते. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.